जिल्हाधिकारी साहेब, CO साहेब यांचे फोन आले होते अभिनंदनासाठी. परंतु पुढं वैभवी काय करणार, वैभवीचं म्हणजे काय इच्छा आहे तिची, करिअरसाठी काय तिला प्लॅन आहे तिचा, त्याविषयी त्यांनी सांगितलं होतं की आम्ही तर येणारच आहेत भेटायला. गावात नाम फाउंडेशनचं काम चालू आहे, ते काम बघण्यासाठी आणि पुढील गावची दिशा ठरवण्यासाठी CO साहेब आणि जिल्हाधिकारी साहेब हे येणार आहेत. परंतु वैभवीला इथं आम्ही घेऊन आलो होतो, त्यांनी साहेबांचा आशीर्वाद घेतला आणि जी काही पुढची दिशा आहे तिची शिक्षणाची, तर ती आम्ही लवकरच ठरवणार आहोत आणि त्या अनुषंगानं आम्ही साहेबांची भेट घेतली.
साहेबांनी काय आश्वासन दिलं का? काही बोलणं झालं का तुमचं काय?
साहेबांशी एवढं बोलणं झालं की त्यांना थोडी पार्श्वभूमी सांगितली. या प्रकरणात थोडं आम्ही बोललो, जी काही भावाची हत्या झालेली आहे त्या संदर्भात थोडंसं बोललो आणि यापुढं गावासाठी गावात काय करायचं किंवा काय पुढचा प्लॅन आहे, तर त्या संदर्भात जे काही शाश्वत काम आहेत गावातील त्या संदर्भात साहेब, जिल्हाधिकारी साहेब, CO साहेब यांचे फोन आले होते अभिनंदनासाठी. परंतु पुढं वैभवी काय करणार, वैभवीचं म्हणजे काय इच्छा आहे तिची, करिअरसाठी काय तिला प्लॅन आहे तिचा, त्याविषयी त्यांनी सांगितलं होतं की आम्ही तर येणारच आहेत भेटायला. गावात नाम फाउंडेशनचं काम चालू आहे, ते काम बघण्यासाठी आणि पुढील गावची दिशा ठरवण्यासाठी CO साहेब आणि जिल्हाधिकारी साहेब हे येणार आहेत. परंतु वैभवीला इथं आम्ही घेऊन आलो होतो, त्यांनी साहेबांचा आशीर्वाद घेतला आणि जी काही पुढची दिशा आहे तिची शिक्षणाची, तर ती आम्ही लवकरच ठरवणार आहोत आणि त्या अनुषंगानं आम्ही साहेबांची भेट घेतली.
साहेबांनी काय आश्वासन दिलं का? काही बोलणं झालं का तुमचं काय?
साहेबांशी एवढं बोलणं झालं की त्यांना थोडी पार्श्वभूमी सांगितली. या प्रकरणात थोडं आम्ही बोललो, जी काही भावाची हत्या झालेली आहे त्या संदर्भात थोडंसं बोललो आणि यापुढं गावासाठी गावात काय करायचं किंवा काय पुढचा प्लॅन आहे, तर त्या संदर्भात जे काही शाश्वत काम आहेत गावातील त्या संदर्भात साहेब.